नमस्कार मंडळी, मी पायल. माझ्या सिम्पल स्वीट जगात तुमचे स्वागत आहे. खरं तर हा माझा पहिला व्लॉग आहे. खूप सारी एक्साइटमेंट पण नर्वसनेसही आहे. मी म्हटलं तसं माझं जीवन आधीच सिम्पल आणि स्वीट आहे, पण ह्या जगात माझा आई होण्याचा प्रवास सुरू झाला आहे. हो, माझा सध्या प्रेग्नन्सीचा 6वा महिना सुरू आहे. हा प्रवास खरंच आल्हाददायक आणि नवा अनुभव देणारा आहे. पण माझ्या असेही लक्षात आले की यामध्ये असा टाईम भेटतो जो आपण वायफळच घालवतो, म्हणजे मोबाईल बघणे किंवा हे तिकडे. मला असं नको होतं. मला काहीतरी ह्या वेळेचा उपयोग असा करायचा होता ज्यामध्ये मी चांगल्या गोष्टी तर शिकेनच, पण त्याबरोबर अशा काही अविस्मरणीय अनुभव किंवा गोष्टी घेईन की जेणेकरून माझी मदरहूड जर्नी पुढे मला आठवल्यास खूप प्रसन्न वाटेल. त्यामुळे मग मी यूट्यूब ब्लॉगिंगचा डिसिजन घेतला. खरं तर मला कॅमेऱ्याची आवड कॉलेज टाईमपासूनच होती, पण त्या काळी तिकडं फारसं लक्ष देण्यात आलं नाही. असो, आता मी हा डिसिजन घेतला आहेच तर माझं सिम्पल होम लाईफ, तसेच प्रेग्नन्सी अपडेट, तसेच मदरहूड जर्नी या सर्व गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडेल. तसेच ह्याची एक आठवण माझ्याजवळ राहील. त्यामुळे तुम्हाला जर का अशी सिम्पल होम लाईफ आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर्स करा आणि काही तुमचे सजेशन असतील चॅनल ग्रो करण्यासाठी किंवा चॅनलमध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट करणार असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ.
सकाळी दिवसाची सुरुवात मी थोडं पाणी पिऊन करते. नंतर फ्रेश होऊन लगेच मी स्वयंपाकाला सुरुवात केली. बघते तर काय, गॅस संपला होता. पण इतकं काही टेन्शन नव्हतं. हे छोटे असे गॅस स्टोव आमच्याकडे ऑलरेडी भरून ठेवलेले असतातच एक्स्ट्रासाठी, तेच मी काढले. एका स्टोववर कुकर लावला आणि दुसऱ्या स्टोववर चपात्या बनवायला घेतल्या. स्वयंपाक आवरताच मी लगेच बाबा व काकांसाठी डब्बा भरून घेतला. डब्बा घेऊन हेच बाहेर जाणार होते, त्यामुळे यांच्यासाठी चहा बनवायला घेतला. मी माझ्यासाठीही दूध गरम करायला ठेवले. यांनी चहा व मी दूध दोघांनी चपातीसोबत बिग बॉस बघत एन्जॉय केली. आईंनी छान देवपूजा केली होती. आम्हाला जशी न्यूज समजले, प्रेग्नन्सीची गुड न्यूज, तसे मी व ह्यांनी गणपती स्तोत्र म्हणायला सुरुवात केली आहे. गणपती स्तोत्रच असं का माहीत नाही, पण जेव्हापासून न्यूज मिळाली तेव्हापासून एक पॉझिटिव्ह एनर्जी किंवा वाईब राहावी यासाठी आम्ही रोज सकाळी एकत्र गणपती स्तोत्र म्हणतो. नंतर डबे घेऊन यांना लावून दिले. नंतर मी माझ्या बाकीची कामं आवरायला घेतली. किचन ओटा क्लीन करून घेतला, भांडी घासून घेतली, तसेच फरशीही क्लीन करून घेतली.
तोवर 11 वाजले होते. मी चहा घेऊन जवळपास 2-2.5 तास झाला होता. थोडीशी भूक लागली होती म्हणून मी फ्रूट खायला घेतले. फ्रूटमध्ये आज पेरू खाण्याची इच्छा झाली होती. लगेच नंतर सकाळची टॅबलेटही खाऊन घेतली. दुपारी थोडं गर्भसंस्कारचं पुस्तक वाचून घेतलं. इव्हिनिंगला हे शेंगदाण्याचे लाडू खाल्ले व बाल्कनीमध्ये थोडा वेळ फेऱ्या मारल्या. रात्री जेवण झाल्यावर आयर्न टॅबलेट घेतली. थोड्या वेळाने प्रोटीन पावडर व केसर घालून दूध घेतले व झोपी गेले.
तर फ्रेंड्स, हा होता माझ्या सिम्पल लाईफमधला एक सिम्पल दिवस. असेच मी माझं डेली रुटीन या चॅनलवर शेअर करत राहीन. जर तुम्हाला हा कॉन्टेंट आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.